आजच्या व्हिडिओमध्ये आपण choco lava cake बनवणार आहोत, तेही happy happy बिस्कीटपासून. तर त्यासाठी मी इथे चार happy happy biscuit घेतलेले आहेत. हे पाच रुपयेवाले बिस्किट आहेत. सर्वात आधी आपल्याला हे बिस्किट बारीक करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचा जार घेतलेली आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्व बिस्किट टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यांचा एक पावडर तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे यांना बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सर्व बिस्किट टाकलेले आहेत. आता यांना बारीक करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हा पावडर एका वाट्यामध्ये काढून घेऊया. सर्व पावडर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे दूध टाकायचं आहे. दूध आपल्याला एका वेळेस जास्त नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा थोडं थोडं करून आपल्याला दूध टाकून याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता आपण या प्रकारचा हा बेटर तयार करून घेतलेला आहे. एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळही नाही आहे, मीडियम बेटर तयार करून घेतलेला आहे आपण. आणि आता इकडे बघू शकता आपण तावा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला इथे इनो टाकून घ्यायची आहे किंवा तुम्ही बेकिंग सोडा पण टाकून घेऊ शकता. इनो टाकल्यानंतर आता आपण थोडंसं दूध टाकून घेऊया, म्हणजे हे इनो ॲक्टिवेट होते. आता हिला छान असं परतून घेऊया. बघू शकता यामध्ये एकाच साईडने असं परतायचं आहे एक, आणि बघू शकता काही वेळानंतर छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला अप्पे पॅन घ्यायचं आहे आणि अप्पे पॅनला आपल्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे हे चिटकून राहत नाही. तेल लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा बेटर टाकूया. थोडा थोडाच टाकायचा आहे आधी, म्हणजे अर्ध टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे सर्व याच्यामध्ये आता आपण हा बेटर टाकून घेऊया थोडा थोडा. एकदम पूर्ण फूल नाही भरायचं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि बघू शकता आता सर्व याच्यामध्ये आपण हा बेटर टाकलेला आहे थोडा थोडा. आता मी इथे dairy milk chocolate घेतलेली आहे. आता आपल्याला ही चॉकलेट इथे टाकायची आहे. तर बघू शकता सर्व याच्यामध्ये थोडी थोडी चॉकलेट आपल्याला इथे टाकायची आहे. मी इथे दोन dairy milk chocolate घेतलेले आहेत.
बघू शकता थोडं थोडं आपल्याला करून सर्व याच्यामध्ये ही चॉकलेट टाकून घ्यायची आहे. बघू शकता सर्व याच्यामध्ये आपण ही dairy milk chocolate टाकलेली आहे. आता यांच्यावरून पण आपल्याला थोडं थोडं बेटर टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे सर्व यांच्यावर थोडं थोडं बेटर आपल्याला टाकायचं आहे इथे. आणि एकदम जास्त नाही टाकायचं आहे. बघू शकता आता सर्व यांच्यावर आपण थोडं थोडं हा बेटर टाकून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यांना झाकून घ्यायचं आहे आणि जो आपण तावा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे त्या तव्यावर आपल्याला याला ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता आपले choco lava cake ready झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. बघू शकता किती छान असे फुगलेले आहेत. आता आपल्याला यांना थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण या पॅनमधून हे cake काढून घेऊया आणि बघू शकता काय मस्त असे हे choco lava cake तयार झालेले आहेत. हळूवार काढायचं आहे, नाहीतर हे काढताना तुटतात. तर बघू शकता आपण हळूवार हे काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती छान असे हे choco lava cake तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्हाला चॉकलेट दिसतच असणार, छान अशी मेल्ट झालेली आहे. खूपच टेस्टी लागतात हे choco lava cake. बघू शकता खूपच छान असं ही चॉकलेट पण मेल्ट झालेली आहे आणि खूप फ्लफी झालेले आहेत, छान असे फुगलेले आहेत. खूपच चविष्ट लागतात हे choco lava cake. एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.